नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. लुक अँड लर्न सेमिनार, मेकअप आणि साडी ड्रेपिंगचे प्रशिक्षण यशस्वी. मेकओव्हर्स बाय भूमिकाने इनर व्हील क्लब ऑफ डोंबिवलीच्या सहकार्याने फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये एक विशेष लुक अँड लर्न सेमिनार आयोजित केले. या परवडणाऱ्या आणि उपयुक्त सेमिनारमध्ये
श्रीमती भूमिका गांधी यांनी सहभागींना आधुनिक मेकअप तंत्रे आणि साडी ड्रॅपिंग बारकावे शिकवले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. स्वतःची ओळख करून दिल्यानंतर भूमिका गांधी यांनी स्पष्ट केले की, टीसीएसमध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रात काम केल्यानंतर गेल्या सात वर्षापासून तिने मेकअप आर्टिस्टला तिचा व्यवसाय म्हणून स्वीकारले आहे. तिचा असा विश्वास आहे, मेकअप हे केवळ सुंदर दिसण्याचे साधन नाही, तर आत्मविश्वास, व्यक्तिमत्व वाढवण्याचे साधन आहे. भूमिका गांधी म्हणतात, मेकअप हा फक्त सेलिब्रिटी किंवा मोठ्या प्रसंगी मर्यादित नाही, तो प्रत्येक महिलेसाठी आहे. योग्य तंत्राने घरी मिळणाऱ्या साध्या मेकअप उत्पादनासह देखील एक महिला आकर्षक लुक मिळवू शकते. या चर्चासत्रात सहभागींना वधूचा मेकअप, दैनिक मेकअप, प्रौढ त्वचेसाठी मेकअप, सहावार नऊवार साड्यांची ड्रॅपिंग स्टाईल याबद्दल सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. भूमिका गांधी यांनी प्रत्येक पायरीचे प्रात्यक्षिक दाखवले आणि सहभागींना प्रश्न विचारण्याची आणि स्टेजवर येऊन जवळून शिकण्याची संधी दिली. सत्र अधिक आकर्षक बनवण्यासाठी विविध परस्पर संबंधी खेळ, जलद गती फेरी, मजेदार प्रश्नमंजुषा देखील आयोजित करण्यात आल्या. सहभागींना उत्साहाने भाग घेतला आणि त्यांचे अनुभव शेअर केले. या प्रसंगी भूमिका गांधी यांनी असे सांगितले की, या चर्चासत्रातून मिळणारे उत्पन्न वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षित करण्यासाठी वापरले जाईल. अशा प्रकारे आपण सर्वजण एक उदात्त कार्यात योगदान देत आहात. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागींना प्रमाणपत्रे देण्यात आली आणि क्लबने आभार मानले. या चर्चासत्र केवळ सहभागींसाठी महत्त्वपूर्ण नव्हता, तर आत्मविश्वास वाढवणारा होता आणि पुनर्जीवित करणारा अनुभव होता.
और yeah, it has all the concealing. Uh, yes, yes. Not only one shade. To hide the dark circles and pigmentations on the skin. Other shades I have. It depends on the skin, color of the skin. There are dark skins also, there are uh, uh, white skins also, fair skin, dusky, all kinds of. So according to that we have to use the shades of the color concealer. Okay? Are you all with me? Yes. आपने किसको पैसे दिए हैं? मुझे ना, मेरे से बात करो यार प्लीज, <laughs> आपस में बातें मत करो. ओके?
Okay, now someone has come. Sit. Yeah, mine. Let her sit. Priyanka Dhabe, no? Sit, sit. Okay, now we have done the correction part. We are heading towards eyes. Eyes के ऊपर हम मेकअप अभी करेंगे. मेकअप के लिए आईज के ऊपर यहाँ पे आप देख सकते हैं थोड़ा सा डार्क है, तो हमारी pigments, pigments meaning eye shadows हमारी पूरी अच्छे से दिखेगी नहीं अगर हम इसके ऊपर कंसीलिंग नहीं करेंगे तो. तो we will be using concealer now to so that our pigments come out for the makeup. Okay, show me the concealer. This is known as eye base also. इसको आई बेस भी बोला जाता है, आई बेस और कंसीलर. या
Hello, my name is Hemlata. I traveled all the way from Andheri just to attend Bhumika ma'am's session today. Uh, I'm a stage performer, so every day I put on makeup and uh, I try to learn it through YouTube and all the other means, but I really wanted to understand the technique and how do I go about the stages. यहाँ पे the session started right from the first minute till the end. कहीं पे भी बोरिंग नहीं था and everything was so informative, very interactive. So thank you so much, ma'am, for such a wonderful session. Thank you so much. I'm looking forward to learning more from you. Sure, sure, sure.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.